गुड मॉर्निंग, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. आणि आज आम्ही निघालेलो आहोत कॉटन किंगला जाण्यासाठी. कॉटन किंगला एक छान अशी ऑफर चालू आहे, जुने कपडे द्या आणि नवीन कपडे घ्या. म्हणजे जुने कपडे दिल्यानंतर आपल्याला ते कुपन देतात. त्याचप्रकारे अशी एक स्कीम निघालेली आहे, तेच पाहण्यासाठी तिथे आम्ही आज व्हिजिट देणार आहोत. आत्ता तर पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पावसाच्या वातावरणात जातानाची मजाच खूप वेगळी असते. आणि मी काढून ठेवलेले होते हे जुने कपडे. तसं पाहायला गेलं तर हे जास्त जुने कपडे नाही आहेत, पण मग समोरच्या व्यक्तीला आपल्याला डोनेट करायचे आहे कपडे, तर आपण ऑब्व्हियसली समोरच्या व्यक्तीने घालायला हवे. म्हणून मी बऱ्यापैकी जे शर्ट्स आहेत ते चांगली काढलेले आहेत की आहो जे आहेत ते वापरत नाही, ते शर्ट मी ते काढून ठेवलेले आहेत. आणि हे शर्ट मी आता कॉटन किंगला घेऊन जाणार आहे. आणि त्याचबरोबर जीन्स पण आहेत. एका शर्टसोबत तुम्हाला एक कुपन मिळणार आहे आणि एका जीन्ससोबत एक कुपन मिळणार आहे.
तुम्ही कितीही जीन्स देऊ शकता आणि कितीही शर्ट्स देऊ शकता, तिथे आपल्याला डोनेट करायचे आहे.
तुम्ही कितीही
आणि प्रत्येक शर्ट्स मागे आपल्याला एक कुपन मिळणार आहे, म्हणजे दोनशे रुपये लेस होणार आहे. जीन्स मागे सुद्धा दोनशे रुपये लेस होणार आहे. त्या प्रकारे आपण इथे सेविंग करू शकतो, जुने कपडे देऊन नवीन कपडे घेऊ शकतो, खरेदी करू शकतो. आणि ही जी ऑफर आहे ती लिमिटेडच आहे आणि याच ऑफरचा आज आम्ही फायदा घेण्याचा ठरवलेला आहे. आणि आता मी बरेचसे कपडे जे आहेत ते काढलेले आहेत आणि काही काढायचे बाकी आहेत. जुने कपडे घेऊन आता मी निघा आलेलो आहोत कॉटन किंगला. इथे कॉटन किंगला मी जुने कपडे ठेवलेले आहेत आणि कॉटन किंगला जे कपडे आपण देतो ते बऱ्यापैकी चांगले असायला हवे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला आपण जर डोनेट करतो आहे, कपडे जर देत आहोत तर त्याने ते घालायला हवेत. आणि हे जे कपडे आहेत मी ते धुवून प्रेस करून त्यांना दिलेले होते. आता कॉटन किंगला आल्यानंतर राहुलने केलेली आहे त्यांच्यासाठी शॉपिंग आणि त्यांना कॉटन किंगमधलेच कपडे जास्त आवडतात, शर्ट्स आवडतात, म्हणून ते जास्त रेफर कॉटन किंगला देतात. आणि ही जर अशी ऑफर निघाली तर ऑब्व्हियसली कोणाला नाही सेविंग करायला आवडत. आणि जर तुमच्याकडेही जर कॉटनचे कपडे असतील किंवा कुठल्याही प्रकारचे जर शर्ट असतील तर तुम्ही ते घरात न ठेवता कॉटन किंगला द्या आणि तिथून तुम्ही नवीन ड्रेस जे आहे ते परचेस करू शकता. आणि ही खूप छान ऑफर आहे, लिमिटेड आहे. तुम्हाला जर कराय घ्यायचेच असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हा काही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, हा माझा वैयक्तिक व्हिडिओ आहे. आणि आत्ता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. मार्केटमधून घरी मार्केटमधून घरी जाताना छान अशा कैऱ्या होत्या तिथे. म्हटलं चला आज लोणचं घालूयात, म्हणून घरी आल्या घरी आल्यानंतर कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या हळद मिठाने स्वच्छ केल्या, त्याला हळद मीठ लावून घेतलं. आणि इथे जे लोणच्याचं सामान आहे ते त्यांनाच घेऊन आलेले होते. इथे मी केपर मसाला वापरून इथे लोणचं बनवत आहे. हे साधारणतः दोन किलोचं लोणचं आहे आणि पहिल्यांदा लोणचं करत आहे म्हणून सगळ्यापैकी प्रमाणानुसार घेतलेलं आहे. वाटीच्या प्रमाणे मी इथं सामान घेतलेलं आहे आणि कैरी जी आहे ती दोन किलो असल्यामुळे त्यानुसार मी सामान इथे वापरणार आहे. आणि कैरीला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं सकाळीच. आत्ता साधारणतः तीन वाजता मी हे जे लोणचं आहे ते बनवत आहे, कारण की अधिरा झोपलेली होती, त्या दरम्यान मी लोणचं बनवत आहे. इथे चार चमचे जे आहे
इथे चार चमचे मी मेथी घेतलेली आहे आणि ती अलगद अशी भाजून घेणार आहे. मेथी भाजल्यानंतर जास्त मला ती काळी करायची नाही आहे. अलगद अशी गुलाबी रंगावर आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग नंतर आपल्याला आपण जे लवंग, दालचिनी आणि मिरे ह्याचीसुद्धा आपण थोडीशी हलकीशी भाजून घेणार आहोत. दहा बारा मिरे, दहा बारा लवंग आणि दालचिनीचे तुकडे इथे घेतलेले आहेत, ते पण सुद्धा भाजून घेतलेले आहे गुलाबी रंगावर. आणि इथे मी मोहरीची जे डाळ आहे ते इथे मोहरीची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे हलकीशी, जास्त गरम करायची नाही आहे किंवा जास्त भाजायची नाही आहे. इथे आपण दालचिनी, मिरे आणि लवंग आणि मेथी जी भाजून घेतलेली होती ती आता आपल्याला बारीक करायची आहे, जास्त बारीक पूड करायची नाही आहे. मेथी दाण्यामुळे लोणचं कडूवट लागू शकतं, म्हणून आपल्याला ते जाडसरच बारीक करायचं आहे. आणि जी भाजलेली मेथी होती तिलासुद्धा आपल्याला थोड्याशा प्रमाणात बारीक करायची आहे मिक्सरवर. आणि इथे मी जो दाखवला होता अगोदर खडा हिंग, तो सुद्धा इथे तेलामध्ये तळून घेतलेला आहे. हिंग तळून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा दालचिनी आणि त्यांच्यासोबत तो बारीक करायचा आहे. अशी छान अशी जाडसर पेस्ट झाल्यानंतर आपल्याला जे सा पावडर वगैरे आहे, पावडर फ्लेममध्ये आपण बारीक केलेलं होतं ते एकत्र करून घ्यायचं आहे. इथे जाड मोहरी आणि बारीक केलेली मोहरी मी एकत्र केलेली आहे आणि जो मसाला आपण बारीक केलेला होता तो अशा प्रकारे आपल्याला हवा आहे. आणि आपण आत्ता करणार आहोत तेल गरम. आत्ता तेल छान असं कडकडीत झालेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये एक लवंग टाकून पाहिली तर ती लवंग वर आलेली आहे. आता समजून जायचं आहे की आपलं तेल जे आहे ते खूप छान असं तापलेलं आहे. आणि इथे मी सिक्वेन्सनुसार मसाले ठेवलेले आहे की आपल्याला कशानुसार सुरुवातीला काय टाकायचं आहे आणि नंतर काय टाकायचं आहे, त्याप्रमाणे मी इथे सिक्वेन्स लावलेले आहे. आणि हे जे लोणचं आहे हे ताईच्या पद्धतीचं आहे, म्हणून म्हटलं चला आज आपण करून पाहूयात. आता जे सगळं सामान आहे ते सगळं खाली काढून ठेवलेलं आहे. मोहरीची डाळ एकत्र करून घेतलेली आहे. इथे केपरेचा दोन किलोचा लोणचं आहे म्हणून केपरेचं दोन पॅकेट वापरणार आहे. आणि जे तिखट आहे ते काश्मीरी वापरणार आहे, कारण की रंग सुरेख यायला हवा, लाल कलर यायला हवा लोणचेला, म्हणून हे वापरलेलं आहे. आणि इथे जे तेल आहे ते तेल तर हिंगाचं तळलेलं तेल आहे. तुम्ही लोणचं करत असताना परात मोठी वापरा, माझ्याकडे हीच होती म्हणून मी ही वापरलेली आहे. पण परात जर मोठी असेल किंवा मोठं भांडं असेल तर हलवायला सोपं पडतं. आता चेक चेक करते की आपलं जे तेल आहे ते खूप जास्त कडक तर नाही आहे, चेक करून घ्यायचं आहे, नाहीतर आपली मोहरी जी असते ती जळण्याची शक्यता असते. तेल खूप गरम होतं, कडकडीत तापलेलं होतं, पण मी ते थंड करून घेतलं दहा ते पंधरा मिनिट आणि नंतर मोहरीवर टाकलं तर नॉर्मल टेम्परेचरवर आपलं तेल आता झालेलं आहे. आणि तेल टाकून आता सगळं हलवून घेते. मोहरीमध्ये तेल टाकल्यानंतर आता टाकणार आहे आपण केलेला घरचा मसाला. मसालासुद्धा टाकून घेते, त्यावर तेल टाकलेलं आहे आणि हलवून घेते. अशाच आपल्याला एक एक
जो आपण साहित्य वापरणार आहोत ते टाकणार आहोत. आता मी इथे शोपची जी बारीक पूड केलेली आहे ते टाकलेली आहे आणि मला लोणच्यामध्ये शोप खूप आवडते म्हणून मी एक्स्ट्रा जी शोप आहे ती बारीक करून घेतलेली आहे. आणि इथे जे केपरेचं मसाला पॅकेट आहे लोणच्याचं ते टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कोणताही टाका, कोणताही मसाला वापरा. बेडेकर आहे, रामबंधू आहे, तुम्हाला जो हवा असला तो तुम्ही टाकू शकता. इथे जे तिखट आहे माझं ते तिखट आहे काश्मीरी लाल मिर्च आहे आणि रंग सुरेख येतो, छान वाटतो कलर लोणच्याला, म्हणून मी इथे डार्क कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च वापरत आहे. हळद टाकलेली आहे, अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे कारण की ऑलरेडी मसाल्यामध्ये हळद असते आणि आपण कैरीलासुद्धा हळद लावलेली आहे म्हणून मी कमी हळद टाकलेली आहे इथे. आणि मीठसुद्धा लावलेलं होतं कैरीला म्हणून इथे मीठसुद्धा अंदाजे घेतलेलं आहे. अंदाजे म्हणजे एक वाटी घेतलेलं आहे दोन किलोला. आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं आहे आणि उरलेलं जे तेल आहे ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. इथे मी दोन किलोला एक किलो तेल वापरलेलं आहे. लोणच्यामध्ये जर भरपूर तेल असेल तर लोणचं आपलं हे दीर्घकाळ टिकतं. आणि शक्यतो जे वस्तू आपण वापरणार आहोत त्या ओल्या वापरू नये, शक्यतो याची काळजी घ्यावी. जेवढं तुम्ही कोरड्या वस्तू वापराल तेवढं तुमचं व जे लोणचं आहे त्याची लाईफ जास्त राहते असं मला आई सांगत होती. आता इथे कैरी जी आहे ते कैरी छान अशी सुकून सुकलेली आहे, पुसून घेतली होती मी अगोदर. नंतर याच्यामध्ये टाकलेला आहे गूळ. मला असं वाटते की इथे अंदाजे मी गूळ घेतलेला आहे तो कमी पडेल म्हणून जेव्हा वाटलं तर मी वरतून टाकू शकते असं ऑप्शन ठेवलेलं आहे. आणि हा जो मसाला आहे आता तो बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता हा मसाला केल्यानंतर मी रात्री हे झाकून ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी आता कैरी टाकून मिक्स करत आहे. कारण हा जो मसाला जर गरम गरम किंवा कोमट जरी असला आणि आपण तो भरला तर त्याला वाफ येण्याची शक्यता जास्त असते आणि कैरी नरम पडण्याची शक्यता जास्त असते. आणि तसंही कैरीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन एसुद्धा असते, म्हणून शक्यतो घरचं लोणचं केव्हाही खायला चांगलं असतं. तसंही लोणच्याच्या लोणच्यापेक्षा घरचं लोणचं कधीही चांगलं असतं, कारण त्याच्यामध्ये केमिकल नसतं आणि मीठ हे प्रेझे प्रेझर्वेटिव्हचं काम करतं आणि गूळ ह्याच्यामध्ये कॅल्शियम असतो आणि ते शरीरासाठी खूप चांगलं असतं, म्हणून घरचं लोणचं खाल्लेलं केव्हाही चांगलं. आणि तसंही पाहायला गेलं तर लोणचं हे शरीरासाठी खूप चांगलं असतं, त्याने लिव्हरची प्रक्रिया सुधारते, पचनक्रिया चांगली सुधारते आणि पाहायला गेलं तर जेवणाची चव वाढवणारं दुसरं दुसरं कोणी नसून लोणचं असतं. म्हणून शक्यतो लोणचं हे घरी घालण्याचा प्रयत्न करा आणि बाहेरचं लोणचं कमी खा. लो लोणचं जास्त काळ टिकण्यासाठी त्याच्यामध्ये सोडियम बेन्झॉईट किंवा व्हिनेगर असे घातक पदार्थ घातले जातात आणि ते खूप आपण आवडीने खातो. त्यासाठी
घरी लोणचं करा आणि भरपूर असे आपल्या शरीराला फायदा होईल असेच त्याच्यामध्ये गुणधर्म असलेले आपण त्याच्यामध्ये साहित्य वापरतोच. त्यासाठीही आणि आरोग्यासाठीही घरचं लोणचं हे उत्तम असतं. लोणचं वगैरे घालून झाल्यानंतर संध्याकाळी अधिरा घरी नव्हती, ती गेलेली होती बाहेर. म्हटलं चला आज अधिरासाठी बनवूयात सरप्राईज. हा अधिराचा ड्रेस आहे आणि जुना आहे, आता तिला तो खूप शॉर्ट होतो, म्हणून म्हटलं चला तिच्यासाठी एक सरप्राईज बनवूया. आणि सरप्राईज म्हणजे मी तिच्यासाठी बनवत आहे उशी. आणि अधिराचे खूप असे जुने कपडे होते, कोणाला देणार म्हणून आता त्याचाच उपयोग इथे करणार आहे. आता ही जी खालची साईड असते ड्रेसची, त्याचा जो घेर असतो तो आपल्याला शिवायचा आहे. आपण जशी तुरपाई करतो तशीच आपल्याला करायची आहे. इथे मशीनपेक्षा जर सुईने केलं तर जास्त बेटर राहील. आणि त्याचा जो धागा आहे तो आपल्याला ओढून घ्यायचा आहे. जाड तुरपाई केल्यानंतर आपण जेव्हा दोरा ओढतो तेव्हा तो कसा जवळजवळ येऊन गोल होतो, त्या प्रकारे आपल्याला इथे हे करायचं आहे.
हे आपल्याला फक्त असं ओढायचं आहे,
मी जशाप्रमाणे व्हिडिओ दाखवलेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला तो ओढून घ्यायचा आहे. ओढल्यानंतर तो छान असा गोल आकार तयार होईल.
असं दिसेल.
आणि हे मला सुचलेलं एक छान अशी क्रिएटिव्हिटी आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया.
हे असं पॅक झाल्यानंतर आपले हे जुने कपडे, ते जुने टी शर्ट वगैरे पॅन्टी आहेत, ते स्कर्ट वगैरे आहे, ते सगळं मी जे आहे ते आता या चेनच्या आतमध्ये सगळं भरून घेणार आहे. माझ्याकडे ट्रायपॉड नाही, तो तुटला आहे, म्हणून मला हातात घेऊन हे सगळं करावं लागतंय. हे असं भरायचं आहे, हे सगळं आपल्याला भरून घ्यायचं आहे. संपूर्ण जे आहे हे तयार झालं आहे आपलं टाकून. आता आपल्याला हे जे स्लीव्ज आहे हे सुद्धा पॅक करायचे, इकडून तिकडून हे पॅक करणार आहोत आपण. हे आपलं जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे उलटं करून हे आपल्याला असं आणि हे असं शिवून घ्यायचं आहे. आपल्याला हे सु शिवून घ्यायचं आहे, इथे टाके मारायचे आहेत. मग आपली ही अशी पिलो तयार होईल. प्रकारे आपली जी पिलो आहे ती तयार झालेली आहे. कोणी म्हणणार नाही की ते आपण घरी बनवलेली आहे.
आणि जुन्या ड्रेसपासून जुने ड्रेस टाकून आपण ही पिलो बनवलेली आहे. छान अशी सुंदर छोटीशी पिलो आपली तयार झालेली आहे. आदिराला तर पिलो पाहून खूप आनंद झाला आणि मलाही तिला पाहून खूप आनंद झाला. आणि छान दिसते ना ब्लॅक बेडशीटवर रेड कलरची पिलो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये.